दहावी बारावी आणि पदवीनंतर पुढे काय वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट आजच आपला प्रवेश निश्चित करूया शाखा हडपसर पिंपरी कात्रज आणि सातारा माझ्या इथं लोक जमली त्याच्यामध्ये अॅफिडेव्हिट केलं कोल्यांनी केलं आमच्या भावकीने केलं म्हणजे अशोक मी सगळ्यांनी बाकीच्यांनी केलं आणि शपथविधीला गेलो शपथविधीला पहिला शपथ उपमुख्यमंत्री म्हणून माझा दुसरा सिनियरिटी प्रमाणे मला वाटतं भुजबळांचा आणि बहुतेक तिसरा किंवा चौथा दिलीपरावांचा झाला दिलीपराव वळसे पाटलाचा शपथविधी झाला की अजिस्सा कपली मी म्हणला की दादांनी याला त्यांना मंत्रिमंडळात घ्यायला नको होतं दादा एकही जिल्ह्याबद्दल गेले असते तरी आमची कामं झाली असती आपलं काय आता जमणार नाही त्याच्या डाव्यान उजव्या आताला कोण आमदार बसले होते त्यांना त्यांनी कानात सांगितलं मला घरी आल्या आल्या आमदारांनी सांगितलं असा असं अशोक म्हणत होता आणि नंतर तो ते गेला त्याला दाखवले का आज दा। त्याला साहेबांनी सांगितलं पुढच्या वेळेस तूच मंत्री आता पुढच्या वेळेस मंत्री होण्याकरता त्यांनी कारखान्याची वाट लावली बाकीच्या सगळ्यांची वाट लावली आणि मंत्री व्हायला निघाला अरे पाठव तो आमदारच कसा होतो ते बघतो मंत्री होतो ना अजित पवारने यांचा मनावर घेतलं मी मिमी मतदारांना मी आमदार होऊन गेले नाही आता मी पण चॅलेंज देतो तो आमदारच कसा होतो काही पद्धतीने बघतो मी पण लोकांना सांगेन की याची खरी अवकात काय आणि आम्ही काय कामं केली त्या पद्धतीनं महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा